पुन्हा काढ अजून दार पुढं बंद कर.
आपल्याकडे ही अवेलेबल आहे खिच्चे पण. चकली 1 किलो ना मॅडम?
ती झाली की 1 किलो.
हा, मग तीच म्हणते, अजून तुम्ही चकली
अर्धा किलो आहे दुसरी त्या बाबाची.
नाही, ही एक हिचीच सांगा ऑर्डर आता.
कोणाची?
खारोड 1 किलो, चकली.
चकली 1 किलो झाली, वेपर्स 1 किलो झाली तिची. हा, कुरडा 1 किलो.
तिथे.
हा, ज्वारीच्या पापड्या 2 किलो.
आहेत त्या पण नाही, अर्धा किलो.
पापड अर्धा किलो केले. कोंड्याच्या पापड्या अर्धा किलो. आणि चालू केले ना. दीदी रुसली, दीदीचा सुट्टीचा दिवस आहे, तिला व्हिडिओ काढायला लागला म्हणून नाराज झाली दीदी. आणि बटाट्याचे चिप्स 2 किलो पाहिजे तर 1 किलो भरलेत ना?
या पर्स मध्ये आहे का बघ बरं.
हो हो.
हा, तर शाबूच्या पापड्या अर्धा किलो.
किती? हा.
आणि बाजरीचे खारवडे तिथे तरी घेतले ना?
हा.
दुसरे जे बाजरीचे खारवडे अजून 1 किलो.
करते. आणि आपल्याकडं खिच्चे पण भेटतील बरं का, असे खिच्चे आहेत, 100 मिळतील. काय प्राइस आहे खिच्च्याची?
खिच्च्याचा हिशोब काढायचा अजून काढला नाही मी तुम्हाला संध्याकाळी सांगेल.
हा, पण भेटतील अवेलेबल खिच्चे.
खिच्चे पण आहेत आणि वाफेवरच्या पापड्या पण मिळतील.
वाफेवरच्या पापड्या, अशा पापड्या असतात वाफेवरच्या, छान होतात अशा.
ती काय इथंच आहेत की. देतो जवळ आहे की जरा.
हा, ते नाजूक पाहिजे असेल कुणाला तर तेवढ्या, पण तेवढ्या पातळ पापडीचा उपयोग नाहीये, त्यामुळे थोडीशी अशी जाड घेतली ना तुमच्यापर्यंत व्यवस्थित येते आणि खायला पण छान लागते. ती पण छान लागते, पण एका ताईंची ऑर्डर होती की आम्हाला पातळच पाहिजे म्हणून ती केली. ते काय होतं, तळलं की थोडंसं तळायला पण हलकी असते ना, त्याच्यामुळे.
बरं, ह्यांचं पॅकिंग झाले का तुमचं? एक एक पॅकिंगचं चाललंय आज. तरी आम्ही बटाट्याच्या चकल्या करून आलो.
कुठं होतं?
तिला पाठवू का हिशोब मग आता ह्यांना?
हा, त्यांची बघा ना त्या ताईंचं काय काय. पापड पापड
झालं त्यांचं. कोंड्याच्या पापड्या कुठे?
करते ना, आहेत.
हा, सो घे पिशवी कोंड्याच्या पापडाची. ते अर्धा किलो करा त्यांना.
हा, ते बघ ते, हा ती गोणी गोणी गोणी.
हा, ती हो.
हा, हळूच हा, आदळू नकोस, इकडे दे माझ्याकडं.
ते फिरवून दाखव की जरा असं वेपर्स दाखव तिला पण.
दीदी दीदी दीदी, ए दीदी, ते पापड जरा गोळा कर ग, एकावर एक झाल्यात. कर ग बाय, कर कर कर. ह्या कोंड्याच्या पापड्या अशा छान छान आहेत, मस्त लागतात खायला.
जवळ दाखव की पिशवीत ना दिसतायत का बाहेर? ह्या कोंड्याच्या पापड्या, ह्या शाबूच्या पापड्या आहेत. तर ह्या शाबूच्या पापड्या
कर बाळा, सगळे गोळा कर एकावर एक एकावर एक.
अर्धा किलोच पाहिजे.
हा, मग अर्धा तर करते. दीदी, माप दाखवा आपलं.
काढा अजून एक.
झाली बरोबर.
काय होतं माहिती का, ह्यात जर जास्त कमी टाकलं की ते कुरिअरमध्ये वजन म्हणजे वजनच लागतं, जास्त <laughs> कमी होती. बरोबर टाका. हां बस झालं झालं. तर आज आज नुसती पॅकिंग आहे. तर हसूला पण मदतीला घेतलेला आहे. दादू गेला निघून कटिंग करायची म्हणून. काय झालंय ना, आता बटाटा चकली करा अर्धा किलो.
हा. शेवया पण आहेत आपल्याकडं. शेवया बघा कशा आहेत, छान आहेत.
शेवया पण करून मिळतील तुम्हाला, गव्हाची मिळेल, पुन्हा अजून नुसती रव्याची पण मिळेल आणि गहू रवा गहू मिक्स करून त्याचे बी दोन्ही पण मिळते.
हा.
तर ह्या शेवयाची पण ऑर्डर आहे, तर ह्या आणल्यात करून अशाच ठेवली पॅकिंग. आणि खिच्चे पण छान लागतात हा.
हा, खिच्चे खूप छान लाग, मला तर लय आवडले खिच्चे, मस्त आहेत खिच्चे. आणि काल ट्राय करून बघितले पण छान झाले ते खिच्चे. एका ताईंची ऑर्डर होती म्हणून
खिच्चे पॅकिंग करताना तुकडे होणार नाही, काय नाही कारण पण तांदळाच्या वाफेवरच्या शक्यता असं वाटतंय.
कमी आहे. हा, लांब जाणं म्हणजे तरी पण देऊ, पण तशी नाजूक पापडी जर करायची आता ते ताईंना नाजूक पाहिजे होती म्हणून, पण शक्यतो माझ्या मते अशी पापडी करून घ्यावी. ही पापडी टिकती कुरिअरला पण, आपटली तरी अशी फुगा होत नाही, तसं ती लय नाजूक आहे.